म्हणजे वर्किंग लेडीजची आता मजा झालेली आहे. तुम्हाला हवे ते मसाले घरी बसून मिळतील, हे महत्वाचं. मसाल्याचं लॉन्च करतोय आपण आणि सगळे घरगुती मसाले आणि आपल्याला चांगले चांगले पॉइंट्स पण मिळतात आहेत.
सगळे
किचन टीप आहे त्या तर, आणि एक मुलगा देतोय.
हा <laughs>
<laughs> तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यात तर काही ऑल ओव्हर इंडिया तुम्ही मागवू शकताय मसाला आता.
मागू शकता ते खास.
याला मला तर खरंच माहिती नव्हतं की असं पण असतं की अख्खी लवंग तेल काढून देतात.
हा मैं
जितना माल देंगे उतना आपको वापस मिलता है रिटर्न।
बरोबर.
अगर जो दूसरी दुकान में जाते हैं ना, 1 किलो दिया तो 200 कम।
Welcome to PR ki Duniya friends, मी प्रणाली तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मसाल्याचं सीझन सुरू आहेच आणि आम्ही असं एक दुकान घेऊन आलोय की तुमचं मसाल्याचं टेन्शन पूर्णपणे जाणार आहे हा व्हिडिओ बघितल्यानंतर. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण आलोय एकविरा मसाला मार्ट इथे, ठाण्याला आहे दुकान. पण हा व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की तुम्ही अगदी घर बसल्या कसे सगळ्या प्रकारचे मसाले मागवू शकता. आणि आपण आज इथे आलोय स्पेशली त्यांचे सगळे मसाले लॉन्च करायला. भरपूर कस्टमर आहेत, गर्दी आहेच.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्कार, या या या, एक नंबर, छान छान.
नमस्ते, कैसे हैं दोनों भी? अच्छा, अरे आम्हाला ऍक्च्युली खूप छान वाटलं, होलसेल मसाला द्यायला लागलेला आहात आणि ते पण होम डिलिव्हरी द्यायला लागलात, कारण because हा
होलसेल मसाला हा आता मी ते नवीन चालू केलं आहे, घरी होम डिलिव्हरी करायचा ऑल ओव्हर इंडियामध्ये
ऑल ओव्हर इंडियामध्ये
म्हणून आपल्याला त्यांनी बोलावलेलं आहे स्पेशली. त्यांचा व्हिडिओ जेव्हा आपण केलेला त्यावेळेला बऱ्याच जणांनी आपल्याला सांगितलेलं की घरी मसाला येईल का, आणि आम्हाला त्यांनी स्पेशली फोन करून सांगितलं की आता होम सर्व्हिस सुरू केलेली
होम
होम सर्व्हिस आम्ही सुरू
आहे, सगळ्या प्रकारचे मसाले.
सर्व्हिस आम्ही आता सगळ्या प्रकारे
सगळं प्रकारचे. मी तुम्ही आपला मागचा व्हिडिओ जे होता मी त्याच्यात पण तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही करणार आहे, कमिंग सून आहे, पण आता आम्ही सुरुवात केली आहे.
हा, येस येस येस, करणार आहे.
जे म्हणजे येऊ नाही शकत एवढे लांबून असले आणि तुमचा व्हिडिओच्या माध्यमात आम्हाला जे बघता तर त्यांना जे मसाला घरपोच करायची असेल तर आमचे कॉन्टॅक्ट नंबरवरती फक्त आम्हाला मसाल्याची ऑर्डर द्यायची आणि काय आहे ते पूर्ण माहिती आमच्याकडे घेऊ शकता तो, आणि आम्ही त्यांना तो मसाले घरपोच करून देतो.
मरचा जोईल होता मैं.
आपण बघतोय बिझी आहे, याचं अर्ध लक्ष दुकानामध्ये आहे.
हा आता सीझनची
<laughs> फुल,
आता तेच चालू आहे
सुरुवात झाली आहे
येस,
आता आमचं.
आता, आणि आता कस्टमर पण बघा भरपूर आहे आमच्याकडे दुकानात.
फुल दुकान बिझी आहे. हे मसाला भरपूर कस्टमर आहे. सो आपण बघूया आता.
या ना या.
हे शॉप ना खूप छान आहे. आम्ही गेल्या एक वर्ष इथंच मसाला करतो. तर 4 महिन्यातून आम्हाला 10 किलो तरी लागतो, तर आम्ही येतो इथं न्यायला.
अच्छा, अरे वा,
इथेच मसाला भाजून वगैरे मिरच्या भाजायच्या आणि डायरेक्ट आमचा घाटी मसाला आहे असं.
अच्छा, साताऱ्याच्या आत.
हो, आम्ही साताऱ्याचे आहोत.
अच्छा, ओके. आणि इथे आलं की म्हणजे एक तासात मसाला रेडी.
हो, आम्ही एक वर्ष झालं आमचं पोळी भाजी केंद्र झालंय चालू.
<laughs> Okay okay,
मग त्यापासून आमचा भाज्या पण भारी आवडतात सगळ्यांना आणि इथून मसाला त्या
अरे वा, <laughs>
माल
दुकानपेक्षा तर आम्हाला हेच दुकान एकविरा मसालावाला छान आवडतं.
अरे वा.
आणि माल पण चांगला असतो यांचा.
आता बघा हे आमचे घरगुती गरम मसाले लॉन्च होत आहे.
सो लॉन्च होत आहे मसाल्याचं. येस, मसाल्याचं लॉन्च करतोय आपण आणि सगळे घरगुती मसाले आणि हे I think पाव पाव किलोचे बांधलेले आहेत.
मसाले सगळे पाव पाव किलोचे पॅकेट आहे हे सगळे.
ओके,
हे आम्ही घरपोच पण करून देतो आणि हे मसाले कसे कस्टमर स्वतः इथे येऊन पण घेऊन जाऊ शकता. आणि जे कस्टमर तुमच्या व्हिडिओच्या माध्यमात आमच्या दुकानात आले तर त्यांना हे वस्तू आम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये आम्ही होम डिलिव्हरी करून देणार हे मसाल्याची.
डायरेक्टली घरी ऑल ओव्हर इंडिया जाऊ शकते. Very good. तर आता अजून काय पाहिजे आपल्या बिझी लेडीज वर्किंग ज्या आहेत त्यांच्यासाठी खूप छान झालं असं मला वाटतं.
हा
सो ह्याच्यामध्ये कुठले कुठले मसाले आहेत?
हा बघा हे आमचा घरगुती स्पेशल aagri masala आहे.
हां,
25 जातीचे मसाले आहे याच्यात आणि 4 जातीची मिरची आहे.
ओके,
नंतर हे आमचा malvani masala आहे.
घरगुती malvani masala, याच्यात 5 जातीची मिरची, 27 आयटम मसाल्याची आहे.
ओके, I think यांना सगळं प्रमाण माहिती असतं, बरोबर.
भाजून केलेलं आहे आम्ही, पूर्ण प्रमाण एकदम तोंडपाठ आहे आम्हाला सगळे.
Okay okay
आमचा घाटी masala आहे दुकानाचा स्पेशल, कांदा लसूण वगैरे जे सगळं मिक्स असते हे तो वाला masala आहे.
ओके ओके. हां हां.
तर हे नुसतं कांदा लसूण masala, हे कांदा आणि लसूणची ती चटणी वगैरे असते ना, हे त्याच्याच आहे.
ओके. हां हां हां.
आणि प्लस त्याच्यात हे मसाल्याची आयटम आम्ही टाकलेली आहे.
ओके ओके.
त्याच्यात कोकणी masala आहे.
अच्छा, सगळेच मसाले आहेत म्हणजे.
हा सगळे सगळे आता माझ्याकडे टोटल 18 जातीचे मसाले घरगुती सगळे तयार केलेले आहे. हे कोल्हापुरी masala आहे, काळा masala
अरे वा, अरे वा, छान आहे. म्हणजे कुठूनही अगदी तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यात तर काही ऑल ओव्हर इंडिया तुम्ही मागवू शकताय masala आता.
मागू शकता ते
Yes, that is good. आणि आपण इथे बघतो त्यांचे फुल क्वांटिटीमध्ये मसाले भरलेले असतात.
सगळे मसाले.
आता त्यांनी आपल्या फक्त लॉन्चसाठी म्हणून त्यांनी आपल्याला पाव पाव किलोचे त्यांनी पॅकेट्स बनवून दाखवले. तुम्ही कितीही किलोनी, अगदी 5 किलो मागितला, कितीही मसाला.
की 5 किलो 10 किलो किती असू द्या त्यांची क्वांटिटी, आम्ही masala हे तो देणार आणि जे आमच्याकडे उपलब्ध नसेल ते पूर्ण क्वांटिटीच्या हिशोबाने आम्ही बनवून देणार. 32 किलोचा आहे, 30 ते 32 किलो मिरचीच्या हिशोबाने आहे.
अच्छा अच्छा. अरे वा, एवढा masala भरला जातो, एवढी क्वांटिटी असते, एवढा सगळा माल बघतोय आपण.
<laughs> हा
मेन म्हणजे मला 5 किलो मिरचीचा सांग प्रमाण.
ठीक आहे.
हा
तर 5 किलो मिरचीमध्ये आहे ना, अशी तो 4 जातीची मिरची लागणार.
हा.
लवंगी, संकेश्वरी, बेडगी आणि काश्मीरी.
अच्छा.
लवंगी तिखटपणाचं काम करते, बेडगी मिरची कलर, काश्मीरी कलर आणि तरीसाठी, संकेश्वरी चवसाठी आणि घट्टपणासाठी आहे.
हा, बरोबर. ओके.
5 किलो मिरचीच्या मसाल्यामध्ये धने 1 किलो लागणार, काय काय लोक पावणा किलो टाकते म्हणजे 750 ग्रॅम.
हा. अच्छा
बडीशेप 200, जिरा 200, मोहरी 150, मेथी 100, काळा मिरी 100, खसखस 100, लवंग दालचिनी चक्रीफूल 50-50 ग्रॅम आहे. मायपत्री जावेत्री म्हणजे लाल फूल आणि पिवळा फूल ते 30-30 ग्रॅम असते. एक स्मेलसाठी असते आणि चवसाठी असते.
अच्छा. ओके.
नंतर मसाल्याचा काळा वेलच्या, हिरवी वेलची ते 50-50 ग्रॅम, शहाजिरा त्रिफळा 50-50 ग्रॅम, तमालपत्र दगडफूल लवंगाचे पत्ता ते 50-50 ग्रॅम 5-5 तोळे. हिंगाचे काळे खडे असतात ज्याच्याने मसाल्यामध्ये कीड वगैरे लागत नाही. तुम्हाला एक दाखवून देतो सॅम्पलसाठी. हे हिंगाचे काळे खडे आहे, याच्याने मसाल्यामध्ये कीड वगैरे लागत नाही. तर हे 5 किलोचं प्रमाणाने 100 ग्रॅम लागते हिंग खडे.
अच्छा, 100 ग्रॅम. ओके.
जायफळ लागणार 6 नग.
अच्छा,
हा, नंतर हळकुंड लागेल त्याच्यात 150 ग्रॅम, सुंठ लागेल 100 ग्रॅम, नंतर कसुरी मेथी 50 ग्रॅम, रतनज्योत मसाल्यामध्ये घट्टपणा आणि तरीसाठी प्रॉपर.
म्हणजे जवळजवळ 27 प्रकार जे म्हटलं ते सगळं.
आता मी जेवढं बोललो ना त्याच्यात मसाल्याची पूर्ण 27 आयटम आहे.
Okay, good. आणि हेच सगळे मसाले तुम्ही जेव्हा घरपोच masala द्याल त्याच्यामध्ये पण सगळे व्यवस्थित भाजून वगैरे प्रॉपरली.
प्रॉपर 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 म्हणजे
आणि हा masala वर्षभर अवेलेबल आहे.
वर्षभर वर्षभर माझ्याकडे पूर्ण वर्ष म्हणजे पाऊसची सीझन मध्ये पण कस्टमर आले ना, मिरचीला बुरशी वगैरे नाही लागायला पाहिजे, त्यामुळे आम्ही कोल्डमध्ये ठेवतो स्वतःच स्टोरेजमध्ये.
बरोबर. तुमचं स्वतःचं कोल्ड स्टोरेज आहे. अरे वा, चांगलं आहे.
तर स्टोरेजमध्ये आम्ही ठेवला का कस्टमरने सांगितले तो प्रमाणाने त्यांचं प्रमाण काढून आम्ही masala बनवून आणि घरपोच करून देऊ शकतो त्यांना.
ओके ओके, गुड, चांगलं आहे. आणि अक्षरशः आपण बघतोय पूर्ण दुकान भरलेलं आहे यांचं आणि भरपूर माल आहे आणि मेन म्हणजे फ्रेश सगळं मिळेल हे सगळ्यात.
फ्रेश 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 एकदम टोटली फ्रेश, wholesale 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 पूर्ण होलसेल भावाने भेटेल.
आणि मी बाहेरच वाचलं wholesale market आहे, सो होलसेलमध्येच मिळणार. येस, आपण तुमची एकदा डंकन पटकन बघून या. चालू आहे आता, चला बघ.
हो, डंकन चालू आहे तुम्हाला. चला.
फ्रेंड्स, हे पूर्ण masala मार्केट आहे बरं का.
पूर्ण
तुम्ही बघत असालच सगळीकडे गर्दी आहे आणि अक्षरशः मिरच्या, गरम मसाले यांचे ढीग दिसतात.
आपण आता जातोय त्यांची डंकन बघायला. इथे तर प्रचंड गर्दी होती, इतके सारे लोक होते. आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये आपण त्यांची डंकन आणि masala कुटायचं मशीन सुद्धा व्यवस्थित बघितलंय. तसंच इथे masala भाजून सुद्धा दिला असतो, त्याचं सुद्धा वेगळं मशीन आहे. त्यामुळे आपल्या लेडीजना नो टेन्शन, सहजपणे अगदी तासाभरात masala बळून नक्कीच मिळेल.
भारत के जितने भी अच्छे मसाले हैं यहाँ पे आपको सब मिल जाएंगे। आपको कोई मार्केट घूमने का, masala market, वासी मार्केट जाने की कोई गरज नहीं।
अच्छा.
यहाँ से आपको सब किस्म के मसाले मिल जाते हैं और सस्ते दाम में।
<laughs>
मैम तो यहाँ से ही लेती है, हम 20 साल से यहाँ से लेते हैं मैडम।
अच्छा,
क्वालिटी इतना अच्छा है ना मैम के साल भर रखो, 1.5 साल रखो, masala उनका वैसे जैसा जैसा है वैसा ही रहता है।
masala खराब नहीं होता. Very very good.
तुम अपने को पिसा के देते हैं, वहाँ से पीस के लेके आते हैं खुद ही, और कोई जितना माल देंगे उतना आपको वापस मिलता है रिटर्न।
बराबर.
अगर जो दूसरी दुकान में जाते हैं ना, 1 किलो दिया तो 200 कम, हाँ जल जाता है।
जल जाता है वगैरे बोलते हैं.
वो बहुत, वो लोग का इश्यू बहुत रहता है, उनको आप नहीं बोल सकते।
हाँ हाँ,
आज तक हमारे को इधर कोई इश्यू नहीं आया इसका।
बराबर बराबर.
हा बघा, हे पांडी मिरची आहे, साल काढलेली, डेट काढलेली आहे सगळ्या मिरचीची, म्हणजे स्वच्छ आहे.
आणि सगळ्या सोललेल्या आहेत मेन म्हणजे. हा.
ते घेऊन आणि लगेच डंकावरती कुटायचा किंवा चक्कीमध्ये दळायचा, ऑन the spot होणार आहे सगळं. पांडी मिरची आहे 280 रुपये किलो. हे masala घट्टपणासाठी आणि थोडा जाडसर होतो याच्याने. हे तिखटवाली लवंगी आहे बघा, हे 360 रुपये पर केजी आहे लवंगी. हे हुबली बेडगी कर्नाटकची, म्हणजे हे मसाल्यामध्ये समजा 5 किलो मिरचीमध्ये 1च किलो टाकली ना का अख्खा वर्षभर मसाल्याचा कलर उतरणार नाही याच्याने. याचा भाव आहे 350 रुपये किलो.
हे आपल्याला चांगले चांगले पॉइंट्स पण मिळतात आहेत. किचन टिप आहे त्या तर, आणि एक मुलगा देतोय.
हा <laughs>
<laughs> इथे मिरच्या मी बघते एकदम छान कडक मिरच्या आहेत, एकदम एकदम सुका, एकदम असं तुटे.
माल चुका आहे ना. आता होळीनंतर कसं आहे, मेन महत्वाचं, होळीनंतर गिऱ्हाईक आले ना तर त्यांना कसं masala करायसाठी ना मिरची एकदमच सुकी भेटणार. म्हणजे असं नाही की घरी जाऊन आम्हाला ऊन वगैरे दाखवायचं आहे, तसं काहीच प्रश्न नाही.
हा, नाही नाही नाही, एकदमच सुकी म्हणजे समजतंय, तुटला हे याच्यावरनं समजतंय एकदम.
लगेच कडकडीत आहे मिरच्या बघा, लगेच तुटते. ते काश्मीरी मिरची आहे साहेब, कर्नाटकचा माल आहे, तेच सेम अनिगिरी. म्हणजे हे मसाल्यामध्ये घट्टपणासाठी आणि तरी वगैरेसाठी आहे. त्याचा रेट आहे 400 रुपये पर केजी. हे संकेश्वरी 280 रुपये किलो आहे. हे मसाल्यामध्ये चवसाठी आहे, टेस्टसाठी आहे संकेश्वरी.
तुम्ही कुठून आलात ताई?
ऐरोलीवरून.
अरे, तुमचा कुठला masala असतो?
ओके. आमचा कोकणी masala.
कोकणी. कोकणी masala. अच्छा,
ते घेतलंय सगळं सामान वगैरे. आमचा एकत्र masala आम्ही 30 किलो एकत्र masala करतो.
30 किलो?
हो हो.
अरे वा, अरे वा.
आणि आम्ही 4 वर्षाला या दुकानामधूनच घेतोय masala. माल वगैरे व्यवस्थितच देतात ते, असं काय प्रॉब्लेम नाही.
हा,
आणि सगळं सामान वगैरे सगळं स्वच्छ असतं, garam masala वगैरे सगळं साफ असतो. मिरच्या वगैरे म्हणजे आता 4-5 वर्ष आम्ही घेतो, त्याच्यावर थोडंसं माहिती आहे.
अच्छा, ओके, गुड.
मसाल्याचा दरवर्षी रेट कमी जास्त होत राहतो.
हा, सो
पण हे कसं आहे, मसाल्याचं मोठं वेलचा आहे, काळा वेलच्या हे मसाल्यामध्ये कसं आहे, चवसाठी आहे, टेस्टसाठी.
हां.
आता यावर्षी हे मसाला वेलच्याचा भाव झाला आहे उत्तम क्वालिटीचा. हे वाला घेतला ना ते 2800 रुपये पर केजी झाला आहे, 2800 रुपये किलो.
ओ अच्छा. पण असं भरीव दाणा आहे मेन म्हणजे, असं एकदम हे नाहीये.
हा मसाला हा. आणि याच्यातला कसं आहे, पोकळ पण असते, काय काय मध्ये बिया वगैरे नसते, पोकळ असले ना तर त्याचा रेट कमी आहे. पण हे बघा, हे सगळे बरगट आहे एकदमच चांगले. हा बघा, भरेव आहे सगळी.
हम्म.
नंतर हा बघा, हे हिरवी वेलची मेन महत्वाची या वर्षी आहे ना, हिरवी वेलचीचा रेट जास्त झाला आहे, 4000 रुपये पर केजी झाला आहे.
अच्छा. अच्छा.
याच्यात आता कमी भाववाली पण वेलची आहे, पण त्याच्यात एवढी हे क्वालिटी नाही भेटणार.
हम्म.
हा बघा, हा बघा, हे भरलेली वेलची.
नाही, पण हे चांगली भरलेली आहे. हम्म.
हे जावंत्री आहे, मसाल्यामध्ये खूप छान वास येतो जावंत्री.
हम्म.
त्याच्यानंतर हे मायपत्री आहे, मायपत्री मसाल्यासाठी टेस्टमध्ये यूज होते हे. नंतर लवंग आहे बघा, हे लवंग बघा, लवंगची क्वालिटी बघा सर. हा बघा, असे दाबले का तेल निघायला पाहिजे बघा. हे तेलवाले लवंग असले म्हणजे समजायचं की ओरिजिनल माल आहे. बाकी काय काय क्वालिटीमध्ये कसं लवंगाचं तेल वगैरे काढून घेतला ना तर मसाल्यामध्ये चव नाही लागत ते, कारण
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे असं काढून घेतलेलं पण लवंग मिळतं?
असते मिळते. कारण की कसं आहे, हे याचं तेल काढून, हा मशीनमध्ये आता सगळं लवंगाचं तेल भेटते ना आपल्याला, ते कसं तेल वगैरे काढून टाकलं म्हणजे याची काय व्हॅल्यू नाही एवढी खास.
हो. पण ते अख्खं लवंग तेल काढून घेतलेलं असतं? हो. ओ अरे बापरे, हे आपल्याला, मला तर खरंच माहिती नव्हतं की असं पण असतं की अख्खी लवंग तेल काढून देतात.
हा मेन. आणि कसं असते याच्या मसाल्याची आयटम मध्ये भावाचा फरकच हे मेन पडतो. आता हे ओरिजिनल लवंग अख्खे तेलवाले घ्यायला गेले ना आपण तो ते डुप्लिकेट पेक्षा आहे ना 700-800 रुपयाचा फरक आहे.
हम्म. हो अच्छा.
हा ते डुप्लिकेट लवंग घेतले ते दाबून असं डायरेक्ट दाबलं का माहीत पडायला पाहिजे तो.
पण मग ओळखायचं कसं? दाबूनच?
ते बघा लवंगाचं तेल कसं सुटतंय बघा, हा पूर्ण तेल आहे लवंगाचं. म्हणजे हेच मेन आहे हे मसाल्यामध्ये. वर्षाचा लोकांचा मसाला असतो तर ते क्वालिटी म्हणूनच आम्ही उत्तम क्वालिटीची वस्तू सगळे ठेवतो.
हम्म. राईट.
थोडी महाग आहे आमची वस्तू, पण वर्षाचा मसाला म्हणजे खराब नाही होणार, ते गॅरंटी आमची आहे.
बरोबर.
हे काळा मिरी आहे बघा, काळा मिरी आता आमच्याकडे हे वाली 1200 रुपये किलो आहे.
काय किलोचा भाव अंदाजे? अच्छा, हे
हा केरलची. हे चक्री फुल आहे बघा, हे अख्खे अख्खे फुल आहे. नंतर याच्यात तुकडा फुल पण बिया प्रॉपरली आहे.
त्याच्यामध्ये पण बिया आहेत प्रॉपरली म्हणजे.
नंतर याच्यात तुकडा फुल घेतला ना तर तुकडा फुलचा भाव पण वेगळा, ते स्वस्त पडते, पण ते एकदमच त्याचा पूर्ण ते काढून वगैरे टाकलं म्हणजे काय अर्थाचा नाही तो मसाल्यामध्ये टाकून.
सगळं काढून घेतलेलं असेल.
हे नंतर सहा जिरा आहे बघा, हे शाही जिरा आहे,
हम्म. हम्म.
शाही जिरा आहे उत्तम क्वालिटीचा. नंतर त्रिफळा उत्तम क्वालिटीचा आहे. हे जिरा, जिरा यावर्षी जिऱ्याचा रेट तो खूप छान आहे, म्हणजे कमी आहे भाव.
हम्म.
नंतर मागच्या वर्षी जिरा होता 400, 500, 600 रुपये, यावर्षी 320 आणि 350चाच भाव आहे, पण सरस क्वालिटी आहे.
ओके. ओके.
नंतर हे दालचिनी आहे बघा, दार्जिलिंग दालचिनी आहे, चहा वगैरेसाठी यूज होते हे दालचिनी. आणि हे वाली दालचिनी आहे ना जास्त तर गरम मसाल्यामध्ये टाकायची.
हम्म.
जे गिरायकाला माहीत नाही त्यांना पण हे आहे, हे वाली दालचिनी सालवाली असली, कारण की काय काय गिरायक असे बघता की हे एवढी दिसायला छान आहे तर हे मसाल्यामध्ये चांगली, पण मसाल्यामध्ये हे वाली दालचिनी चांगली असते.
हम्म.
गावठी दालचिनी मेन आहे, हे मेन दालचिनी.
अच्छा, असं पण आहे. आणि याचा वास खूप छान आहे मेन म्हणजे.
वास अख्खं वर्ष मसाल्याची क्वांटिटी तर भेटणारच.
बरोबर.
कारण की आमचं कसं आहे, वजनावरती भरपूर डायरेक्ट केरळवरनं येते ना सगळा माल, म्हणजे आम्ही थोडं थोडं तो मागं नाही, ते पूर्ण गोणी गोणीच माल येते सगळी वस्तू सर.
अच्छा. नाही, हा. आणि मी इथे एक नक्की सांगेन की आता आपण बऱ्याच कस्टमरना पण भेटलो, विश्वासाने माल मिळेल आणि भरपूर प्रमाणामध्ये आहे, त्याच्यामुळे कधी कधी आलं तरी क्वांटिटीमध्ये भेटणार.
कधीच क्वांटिटी भेटणार त्यांना भेटणार. पण तुम्ही आम्हाला हाय पाठवला आणि व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला जे क्वांटिटी पाहिजे काय आम्हाला फक्त व्हॉट्सअपमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करा, बाकी आम्ही तुम्हाला ते घरपोच करून देणार masala.
हा, अजून काय पाहिजे? म्हणजे वर्किंग लेडीजची आता मजा झालेली आहे, तुम्हाला हवे ते मसाले घरी बसून मिळतील, हे महत्वाचं.
4 जनरेशन पासून मसाल्याची आम्ही हे व्यापार करतो. आमची दुकान पहिले खूप छोटी व्हायची, पण अजून पण कसं आहे, आम्हाला त्याच्यात प्रोग्रेस करायचं आहे.
बरोबर,
तर आमचं कसं 4 जनरेशन पासून आहे, आम्ही हेच लाईनमध्ये आहे.
व्हेरी गुड.
पूर्ण ग्रॅज्युएशन झालं आहे, MCom पण केलं आहे मी, पण आता मी MCom करून पण माझ्या आजोबाची लाईनमध्ये आलो आहे.
अरे वा.
असं मी शिकतो पण सायडिंगमध्ये, आणि आमची सीझन असते तेव्हा हे पण मी सांभाळतो.
अच्छा,
माझ्या आजोबाचं नाव आहे रामू मोहन आंबळिया आणि माझे पंजोबाचं नाव आहे आणि आजोबाचं नाव आहे ईश्वरलाल रामजी masala. हे माझे बाबा आहे गिरीधर ईश्वर आंबळिया.
फोटो घेतला. अच्छा, नमस्ते नमस्ते. अरे वाह, प्राउड फादर है, तीनों बेटे हैं और बहुत अच्छे खासे बिजनेस संभाल रहे हैं, अच्छे खासे पढ़े हुए हैं, तो आपको भी बहुत बहुत कॉन्ग्रेचुलेशंस और अच्छा हो बिजनेस आपका. अभी ऑनलाइन का चालू करने वाले तो ऑल the best उसके लिए भी.
ऑनलाईन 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 कर. ऑनलाईनचं आमचं माझे आजोबाचं नावाने येणार ईश्वरलाल रामजी masala.
ईश्वरलाल रामजी मसाले, व्हेरी गुड.
सगळे मसाले घरपोच. आता तो सध्या आम्ही स्टार्टिंग आहे माझा, स्टार्टिंग आहे.
आणि आता तर त्यांनी जस्ट स्टार्टिंग आहे म्हणून त्यांनी असं ठेवलेलं आहे, प्रॉपर पॅकिंग आएगा, प्रॉपर ये करेंगे.
लोगो येणार, पॅकेजिंग करणार आम्ही एकदमच पूर्ण ऑनलाईनमध्ये जे असणार आमचा पूर्ण बॅनर वगैरे सगळं बनवून आणि ते आम्ही लॉन्च करणार, तेव्हा आम्ही परत एक वेळा तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार.
येस येस येस. अरे वा, चल डेफिनेटली.
<laughs>
आणि खूप छान त्यांचं हे होऊ दे, कारण काय की जेव्हा नवीन बिझनेसमध्ये एखादा जण येतो तो 100% आपला काय 200% देतो आणि कामाला लागतो.
देतो ते ला.
तो ऑल the best सबको. Thank you so much.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you. Friends, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि असंच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आम्हाला व्ह्यूज तर खूप सारे मिळतात, पण खरोखरच चॅनल का नाही तुम्ही सबस्क्राईब करत? असं नका ना करू. चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फॅमिलीचा हिस्सा नक्की बना. लवकरच भेटूया फ्रेंड्स. Bye for now.